जतमधील एका दलित मुलीचे अपहरण करून शारीरिक शोषण केल्याचा प्रकार, समाजसेवक सुशील कांबळे यांचा जाहीर निषेध. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. ही घटना दिनांक 23/2/2025 रोजी पहाटे 3 वाजता वनवाड, तालुका तिकोटा, जिल्हा विजयपूर या ठिकाणी घडली. ही मुलगी ऊस तोडीसाठी आपल्या आईवडिलांसोबत तिथे गेली होती. तिचे अपहरण करून तिला कर्नाटक येथून अपहरण करून महाराष्ट्र हद्दीत नेऊन तिला 3 ते 4 दिवस ठेवले. त्यापैकी एक दिवस सोनंद व 2 ते 3 दिवस तेलसंदे गाव, कोल्हापूर जिल्हा येथील एकाच्या घरी तिच्यावर वारंवार शारीरिक शोषण करून तिला तिच्या राहत्या घरी जत येथे रस्त्यावर सोडून गेले असे निदर्शनास आले व जत पोलीस ठाण्यात याविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास जत पोलीस प्रशासन करत आहे.
प्रथमतः सर्व महापुरुषांना माझे वंदन. करजगीची आग थंड होत्या का नाही होत्या तोवरच परत आणि तसाच एक प्रकार आपल्या जत शहरात घडलेला आहे. पहिल्यांदा प्रथमतः माझा जाहीर निषेध त्या गोष्टीसाठी. जग दुनिया कुठं चालल्या, काय चाललंय, काही कळायला मार्ग नाही आहे. आता असं झालंय की एका अत्यंत गरीब कुटुंबातील, गरीब घरातील मुलीला तिच्या मर्जीविना पहाटे 2-3च्या सुमारास ऊसतोडी करायला गेली होती ती तिच्या आई वडिलांसोबत. तिथून पहाटे 2-3च्या सुमारास उचलून नेऊन कमीत कमी 2 ते 3 दिवस त्या मुलीवरती अन्याय केला गेला. ह्या गोष्टी अशा घडायला लागल्यात की बाबा म्हणजे आपण जे पिक्चरमध्ये बघतोय ना, तशा प्रकारे ह्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. काय झाले, लोकांना ह्या गोष्टीचं गांभीर्य नाही आणि जी गुन्हे करायला लागलेत ही त्यांना या गोष्टीची भीती नाही आहे. ह्या गोष्टींबद्दल जी लोक महिलांवरनी, मुलींवरनी अन्याय अत्याचार करतात त्यांच्यावरती अत्यंत कठोर आणि कडक अशी कारवाई करणं गरजेचं आहे. आणि ह्याच माध्यमातून मला एक गोष्ट सांगायची आहे की सर्व लोकांना माझी विनंती आहे, सांगायचं आहे म्हणण्यापेक्षा माझी विनंती आहे की बाबांनो, अशा गोष्टी वारंवार घडत आहेत. शहरात असतील, तालुक्यात असतील, जिल्ह्यात असतील, खेड्यापाड्याला, वाडी वस्तीला प्रत्येक ठिकाणी असे गुन्हे घडत आहेत, अशा गोष्टी होत आहेत. काही लोक ह्या आबरूच्या खातीर त्या गोष्टीवरती माती टाकून ते गोष्टीचं मग ती गोष्ट पुढे आणत नाही आहेत. काही लोकांवरती दडपण आणलं जातंय, काही लोकांना दम देऊन ह्या गोष्टी दाबल्या जात आहेत. तर ह्या गोष्टी दबल्या जाऊ नयेत. जिथं जिथं गुन्हा घडत असेल, जिथं जिथं अशा महिलांवरनी मुलींवरनी अत्याचार होत असेल, त्या लोकांनी अगदी धाडशीनं पुढे येणं गरजेचं आहे. कारण याच्या पाठीमागचं असं आहे की अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार आहे. आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीची, कुठल्या दादाची, कुठल्या नेत्याची जर करता कोणी दम देऊन भीती घालून तुम्हाला थांबवत असेल तर तुम्ही सरळ सरळपणे माझ्याकडे या, मी आहे. तुम्हाला योग्य ते न्याय कसा मिळत नाही ते आम्ही बघतो. कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही आहे. सगळेजण कायद्याच्या पुढं अगदी झिरो आहेत. कोणी किती जरी मोठा नेता असला आणि किती जरी मोठा डॉन असेल ना, तर तो कायद्यासमोर शून्य आहे. त्याच्यामुळं कुणीही न घाबरता, न डगमगता सरळ सरळ आपण कोर्टाकडं, पोलीस स्टेशनकडं न्याय मागायला जावावं आणि जिथं तुम्हाला कोणाला अडचण येईल तिथं आम्हाला बोलवा. आम्ही 100% तिथं येणार आणि आम्ही तुमच्या सोबत उभा राहणार. कुठं सुद्धा तुम्हाला कमी पडू देणार नाही, आम्हीही कमी पडणार नाही.
आज असे घटना घडली की आमच्या एक समाजाच्या छोट्याशी समाजामध्ये, म्हणजे आमच्या जत समाजात, म्हणजे आम्हाला तिथं कोणी असं कोणी म्हणजे किंमतच देत नाहीत त्या समाजात असे घटना घडली की एका आमच्या बहिणीच्यावर अत्याचार झाले. मग ती काय झाली, ऊस तोडीत नाही एक अत्याचार म्हणजे आमच्या जी समाजात होती ती लोकांनी त्या पोरीला वडगाव येथे नेऊन त्याला अत्याचार करून त्याला आणि जतमध्ये सोडली. म्हणजे ती आम्ही एक गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो होतो. मग तिथं आमची काय गुन्हा पहिला काय नोंद करून घेतला नाही, आम्हाला काय इथं होत नाही, तिकोटाला जा म्हणले. मग आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केली, इथंच करून घ्या, आम्ही जे प्रॉपर आम्ही इथलंच आहे. मग त्यांनी काय नाही म्हणले, सांगली जावा सरळ म्हणले. मग आम्ही असंच अतुल भैया किंवा सुशील कांबळे ह्यांना फोन लावलो. मग अतुल भैया, सुशील कांबळे यांनी आम्हाला मदत केली, त्यामुळं केस दाखल करून घेतले. ह्यांच्यामुळं आम्हाला आभारी आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल.